3, 2, 1.
Hey guys, welcome or welcome back to my channel. तर आजचा व्हिडिओ कोणताही ट्रॅव्हल व्हिडिओ नाही आहे किंवा शॉपिंग व्हिडिओ नाही आहे ना मेकअपचा व्हिडिओ आहे. आजचा थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ मराठीमध्ये बनवण्याचं हे कारण आहे की जी रेसिपी आहे आजची आलूवडी, ती प्रत्येक महाराष्ट्रांच्या घरामध्ये एवढी फेमस आहे, तर त्याच कारणामुळे हा व्हिडिओ मराठीमध्ये असणार आहे. तर ज्यांना मराठी समजत नाही आहे तर त्यांच्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, तर तो हिंदीमध्ये असणार आहे. तर ज्यांना नाही समजत आहे मराठी तर त्यांनी तो व्हिडिओ चेकआउट करू शकता. आणि हा व्हिडिओ पण पूर्ण बघा, कारण की ह्याच्यामध्ये मी डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण तेवढी इन्फॉर्मेशन नाही कवर करू शकत, म्हणून ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये सगळं दिलेलं आहे मी की कसं करायचं आहे, काय करायचं आहे, किती साहित्य लागणार आहे, काय साहित्य लागणार आहे, सगळ्या गोष्टी मी ह्याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. आणि ही रेसिपी माझ्या मम्मीने बनवली आहे, मी तर फक्त शूट केला आहे तो व्हिडिओ. आणि प्रत्येकांच्या घरात आलूवडी ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनत असेल, तर माझ्या घरात आलूवडी कशी बनते ह्याची रेसिपी मी आज दाखवणार आहे. माझ्या मते भरपूर घरामध्ये त्याच पद्धतीने आलूवडी बनत असेल. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला थोडाफार आवाज येत असेल तर त्यासाठी खरंच सॉरी, माझ्याकडे माईक नाही आहे म्हणून त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो व्हिडिओ बनवताना. पण लवकरच मी माईक घेईल, मग तेव्हा तुम्हाला एक चांगली व्हॉइस क्लॅरिटी भेटून जाईल. तर कोणताही टाईम वेस्ट न करता चला बघूया आजची रेसिपी. आणि हो, जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ते बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे कोणतीही नवीन व्हिडिओ आली तर ती तुमच्यापर्यंत पहिली पोचली जाईल. तर चला बघूया.
तर सर्वात आधी आपण बघूया की आळूच्या वडीला पानं कोणती लागतात. तर अशी वरून जी जास्त हिरवी असतात ना ती आळूच्या वडीसाठी असतात आणि आळूच्या भाजीसाठी जी पानं असतात ती थोडी पोपटी असतात. तर सर्वात आधी जे पानाचे जे शिरा आहेत ना ते आपल्याला चांगले कापून घ्यायचे आहेत, म्हणजे असं जाडपणा नाही राहणार त्यात. संपूर्ण पानावरती जिथे जिथे जाडपणा आहे, शिरा आहेत, ते आपल्याला चांगले कापून घ्यायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपण त्याला रोल करतो तेव्हा असं ते प्रॉपर रोल होईल, असं अडकणार नाही. त्यानंतर संपूर्ण पानावरती लाटून घ्यायचं आहे, म्हणजे जो थोडाफार शिरा राहिलेला आहे ना तो पण चांगला असा चपटा होऊन जातो जेव्हा आपण त्यावरती लाटणं फिरवतो. तर असेच सगळे पानं जी आहेत ना आपण कापून घ्यायची आहे त्याच्या शिरा आणि त्याच्यावरती लाटणं फिरवायची आहेत. त्यानंतर त्याला चांगलं पाण्याखाली धुवून घ्यायचं आहे, म्हणजे जी काय धूळ माती काही लागलेलं असेल पानावरती तर ते निघून जातं. ते पानं असे एखाद्या भांड्यामध्ये घेऊन चांगले धुवून घ्या. त्यानंतर आतमध्ये जो आपल्याला पेस्ट लावायचा आहे तर त्यासाठी प्रिपरेशन करूया. तर एका भांड्यामध्ये आपण बेसन घेऊया. ते मी 4 असे मोठ्या चमच्यांचे बेसन घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकायचं चवीपुरतं.
त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. साधारणतः मी इथे 2 छोटे चम्मच टाकलेले आहेत. त्यानंतर जेवढं आपण बेसन घेतलेलं आहे ना, तर त्याच्या एकच चमचा आपल्याला त्यामध्ये राईस फ्लोर टाकायचा आहे. त्यानंतर असं छोटंसं बाउलमध्ये ना थोडेसा चिंच घ्या आणि थोडंसं गूळ घ्या. इथे मी ब्राऊन गूळ घेतलेला आहे, जो की हेल्दी असतो आणि चांगलाही लागतो खायला. नंतर याला चांगलं पाण्यामध्ये मुरून द्यायचं आहे. त्यानंतर असं चांगलं त्याला मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला असं हिरवा मसाला प्रिपेअर करायचा. त्यामध्ये आपण थोडीशी मिरची, लसूण, थोडे जिरा आणि थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची आहे. त्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. नंतर आपण जे पिठाचं एका बाउलमध्ये काढून घेतलेलं त्यामध्ये हा संपूर्ण मसाला टाकायचा आहे आणि जे आपण चिंचेचं पाणी ठेवलं होतं त्याला चांगलं गाळून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. फक्त पाणी टाका, चिंच अजिबात त्यात टाकू नका. त्यानंतर असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तितकंच थोडं थोडं पाणी टाकायचं आहे अधूनमधून आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. इथे चमच्याने हलवता नव्हतं येत म्हणून आम्ही पूर्ण हाताने त्याला कालवतो आहे. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, एकदम पातळ पण नाही करायचं आहे. तर सर्वात मोठा पान घ्यायचा आहे, तो पहिला ठेवायचा आहे. त्याला असं चांगलं पूर्ण पेस्ट लावून घ्यायची आहे. कोण्या कोपऱ्यावरती पण चांगली पेस्ट लावून घ्या. जेव्हा आपण अळूची वडी खातो तेव्हा साईडलाही पेस्ट लागली असेल तर टेस्ट चांगली येते. इथे मी 4 पानं घेतलेली आहेत एका रोलसाठी. तुम्हाला हवं तितके तुम्ही पानं घेऊ शकता. त्याला चांगलंपणे लावून घ्यायचं आहे आपल्याला पेस्ट. त्यानंतर असं दोन साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही साईडनी पण फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर असं रोल करायचं आहे. रोल करताना नीट लक्ष द्या, असं पूर्ण रोल होत नसेल ना तर अधूनमधून त्याला असं थोडंसं पेस्ट लावत जावा, म्हणजे चांगला रोल होतो. आणि आता ह्या रोलला आपल्याला उकडायला ठेवायचं आहे. त्यासाठी असं एका भांड्यामध्ये ज्याला होल असतात त्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये रोल ठेवायचे आहेत. इथे आमचे 2 रोल झालेले, एक मोठा रोल आहे आणि एक बारीक रोल आहे. आता ह्याला आपल्याला उकडी द्यायची आहे. त्यासाठी असं एखादं पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याला गरम करायचं आहे. त्यानंतर आपण जे भांडं घेतलं होतं रोलसाठी ते त्याच्यावरती ठेवून टाकायचं आहे उकडी द्यायला आणि त्याला चांगलंपणे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जी काही हीट आहे ती बाहेर येता कामा नये. त्यामुळे कसं चांगलं उकडी घेते. 10 ते 15 मिनटं लागतात उकडी यायला. त्यानंतर असं मस्त शिजून निघतं. मस्त गरमागरम त्याला असं साईडला काढून ठेवा. साईडला काढून ठेवल्यानंतर त्याला थोडंसं गार होऊन द्या. इथे आम्हाला टाईम नव्हता जास्त म्हणून आम्ही लगेच त्याला कापायला घेतलं होतं, पण तुम्ही असं करू नका, हात खूप भाजतात, तर त्याला थोडंसं गार होऊ द्या, नंतर त्याला कापा. पण इथे आमच्या घरी जेवायची तयारी चालू होती म्हणून मग आम्ही पटकन त्याला कापून घेतलं.
असं बघा, असं गरम असेल तर असे वाफा पण निघतात, हात पण भाजतात, पण अशी घाई होती आम्हाला म्हणून आम्ही पटकन करून घेतलं. तर याला फ्राय करण्यासाठी मस्त एक पॅन घ्या, त्यामध्ये थोडंसं तेल टाका. इथे आम्ही जास्त तेल घेतलेलं नाही कारण की आम्हाला डीप फ्राय अजिबात आवडत नाही, कारण की त्याला तेल पण खूप जास्त लागतं आणि ते जास्त तेल खाणं पण हेल्दी नाही आहे. म्हणून इथे थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे चांगलं. 1 मिनटं एका साईडला फ्राय करायला द्या. त्यानंतर असं पलटी करून घ्या आणि पलटी केल्यानंतर पण 1 मिनटं असं फ्राय करून घ्या. त्यानंतर मस्त असं कुरकुरीत आलूच्या वड्या तयार होतात. प्लेटमध्ये सर्व आळूच्या वड्या काढून घ्या आणि मस्त सर्व करा. असं एकदम मस्त कुरकुरीत आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.